नमस्कार, मी ललिता आसटकर. बऱ्याच जणींचे मेसेज असतात किंवा असं की मॅडम, काहीतरी नवीन चेंजेस आलेला आहे, यावरचा जर तुमचा व्हिडिओ असला तर आम्हाला सोपं काम करायला सोपं जातं. अंगणवाडी ताईसुद्धा पर्सनली फोन करून वगैरे सांगतात की मॅडम, असं असं असल्यामुळे आम्हाला ते काम करताना खूप सोपं झालं. माझ्या पर्यवेक्षिका भगिनीसुद्धा नेहमी सांगत असतात. मला एक गोष्ट कळत नाही, सबस्क्राईब लाईक करायला का, सबस्क्राईब आणि लाईक करायसाठी का कंजूसी करतात? असो, हा गमतीचा भाग आहे. यापुढे तुम्ही नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब कराल, लाईक कराल या अपेक्षेसह आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की Re ekyc ही जी प्रक्रिया आहे ही आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे आणि का करायची आहे. बऱ्याच वेळा आपण Thr वितरित करत असताना त्या ठिकाणी आपल्याला बाळाचा फोटो दिसतो आणि तो बाळाचा फोटो दिसल्यामुळे काय होतं की आपल्याला फेस कॅप्चर करताना अडचणी येतात. आणि म्हणूनच आता पोषण ट्रॅकर टीमकडनं नवीन नोटिफिकेशन आलेले आहे, नवीन सूचना आलेल्या आहेत आणि Re ekyc, नुसतं ekyc नव्हे तर Re ekycचं ऑप्शन त्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. आता ते ऑप्शन कुठे उपलब्ध आहे तर ते आहे बेनिफिशरी लॉग इनला. लाभार्थी लॉग इन जे आहे त्या ठिकाणी बेनिफिशरी इंटरफेसमध्येच तुम्हाला Re ekyc करता येईल. आणि जी बालकं सेल्फ आधारनी रजिस्टर्ड असल्यामुळे जेव्हा Thr वितरित करत असताना बऱ्याच बालकांचा फोटो त्या ठिकाणी येतो आणि त्यामुळे ते पुन्हा फेस कॅप्चर करताना वगैरे अडचणी निर्माण होतात आणि ही अडचण येऊ नये, ती अडचण त्यांनी बेनिफिशरी लॉग इनमधून लाभार्थी इंटरफेस जे आहे, बेनिफिशरी इंटरफेस आहे त्यामधनं दूर केलेली आहे. आणि हे ऑप्शन फक्त आणि फक्त लाभार्थी लॉग इनमध्येच आहे याची सर्वांनी नोंद घ्यावी. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की Re ekyc कशा पद्धतीने आपल्याला करायची. पोषण ट्रॅकर ओपन करण्यासाठी जे 3 लॉग इन आपल्याकडे उपलब्ध आहेत त्यापैकी Re ekyc हे ऑप्शन फक्त आणि फक्त बेनिफिशरी लॉग इन हे जे आहे, beneficiary login OTP based login जे आहे यामध्येच ते उपलब्ध आहे. त्यामुळे इतरत्र करण्याचा प्रयत्न करू नये. आपल्याला जर Re ekyc करायची असेल तर Re ekycचं जे ऑप्शन आहे, जो पर्याय जो दिलेला आहे तो फक्त आणि फक्त बेनिफिशरी लॉग इनमध्येच दिलेला आहे. आता आपण बघितलं की बालकाचा फोटो या ठिकाणी आलेला आहे. त्या ठिकाणी आपल्याला दिसेल की तो व्हेरीफाईड आहे, ekyc पण कंप्लीट आहे, परंतु Thr भरताना आपल्याला अडचण येत आहे. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, ekyc change करायची आहे. म्हणून या ठिकाणी निळ्या अक्षरामध्ये चेंज ekycचं ऑप्शन आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. तर आपल्याला याला चेंज eKYCवरती क्लिक करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. पुढे गेल्यानंतर आता आपल्याला आधार नंबर ऑफ मदर, आईचा आधार आपल्याला टाकायचा आहे. त्या ठिकाणी जो काही जो आधार नंबर असेल तो आधार नंबर, ॲक्युरेट आधार नंबर आपल्याला आईचा या ठिकाणी टाकायचा आहे आणि मग त्याला प्रोसीड करायचं आहे. प्रोसीड केल्यानंतर जे जे आपल्याला डिटेल्स मागते आहे ते कन्सेंट देत आपल्याला पुढे जायचं आहे, कारण आपल्याला बालकाच्या eKYC झालेलीच आहे. परत पुन्हा एंटर आधार नंबर या ठिकाणी मागतो आहे. आधार नंबर आपण या ठिकाणी एंटर करतो आहे. तो आधार नंबर बरोबर असल्याची खात्री करा. त्या ठिकाणी लाल अक्षरामध्ये हा जो कॅप्चा जो दिसतो आहे तो जो कॅप्चा आहे तो जशानी तसा आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. हे आपल्याला माहितीच आहे, कारण आपण सतत हे काम करतो आहे, त्यामुळे आपल्याला कॅप्चा कसा टाकायचा हे माहीत आहे. नेक्स्ट करायचं आहे. प्रोसेस होत आहे. प्रोसेस झाल्यानंतर परत एक OTP जाईल, OTP येईल, जो आधार बेस OTP. या ठिकाणी आपल्याला कॅप्चा जसा आहे तसाच आपल्याला टाकून त्याला मग आपल्याला नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर त्या ठिकाणी एक OTP येईल, जो मोबाईल नंबर असेल त्याला लिंक असेल त्याच्यावरती OTP येईल. तो OTP आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यांच्या आधारला जो जो मोबाईल नंबर आपला असेल त्या मोबाईल नंबरवरती OTP येईल आणि तो OTP आल्यानंतर तो OTP या ठिकाणी आपल्याला एंटर करायचा आहे. एंटर करून त्याला कंटिन्यू करायचं आहे. कंटिन्यू केल्यानंतर जे आपण आईचं म्हणा किंवा ज्याचं आपण टाकलं असेल ते प्रोसेस ही सुरू आहे आणि मग नंतर आपल्याला मेसेज येईल की eKYC successfully completed.
अशा प्रकारे eKYC successfully completed झालेली आहे. त्यानंतर त्याच्याच खाली प्रोसीड टू फेस कॅप्चर येत आहेत. तर प्रोसीड टू फेस कॅप्चर करून आपल्याला काय करायचं आहे, नेहमीप्रमाणे आपण ज्या पद्धतीने फेस कॅप्चर करतो I blink वगैरे करून त्या पद्धतीने आपल्याला ही संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करायची आहे. आणि ही संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवायची की eKYC केल्यानंतर 24 तासाच्या आतच आपल्याला फेस कॅप्चरसुद्धा करायचा आहे, अन्यथा eKYC आपल्याला परत करावी लागेल. आपण जी चेंज eKYC केलेली आहे ती eKYC तुम्हाला परत करावी लागेल आणि म्हणून लगेच eKYC आणि लगेच फेस कॅप्चर केल्यानंतर डॅशबोर्डला ते आपल्याला पाहायला मिळेल. आणि आपल्याला जी अडचण येत होती की बालकाचा फोटो येतो आणि हा कॅप्चर करताना जी अडचण येत होती ती अडचण पोषण ट्रॅकर टीमनी लाभार्थी बेनिफिशरी जे इंटरफेस आहे त्यामधनं दूर केलेली आहे. आणि अशा वेळ आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.